कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेवर ठाकरे गटाचा दावा, उमेदवारही ठरले. राज्यात झालेल्या पक्षफुटीमुळे आगामी निवडणुकांचं गणित पूर्णपणे बदलून गेलं आहे. यातच आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाबाबत अलीकडेच बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीने वंचितला देखील सामावून घेतलं आहे. यातच आता कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटाने दावा सांगितला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सध्या विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी ठाकरेंची साथ सोडली, तर दुसऱ्या बाजूला हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांनी देखील शिंदेंची वाट धरली. आता या दोन्ही मतदारसंघावर ठाकरे गटाने दावा सांगितला आहे. तर यासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून विजय देवणे आणि संजय घाटगे हे ठाकरे गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर हातकणंगलेमधून सुजित मिणचेकर आणि उल्हास पाटलांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत सर्वाधिक ठाकरे गटाला जागा मिळण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस तर तिसऱ्या क्रमांकावर शरद पवार गटाला जागा मिळण्याची शक्यता आहे. यातच वंचित आणि राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेला देखील प्रत्येकी एक जागा सोडण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.